नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील गिरवली गावात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा करण्यात आला आहे. श्रीराम जन्मोत्सव व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून दरवर्षी भव्य दिव्य सप्ताह होत असतो. त्याचबरोबर या ठिकाणी शीतलदास महाराज यांची समाधी असल्याने या ठिकाणी श्रीरामाचा जन्मोत्सव परंपरेनुसार गेल्या अनेक वर्षाची परंपरा आजही जपली गेली जात आहे. यावेळी श्रीराम जन्मोत्सवाचे कीर्तन हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज इनामदार केजकर यांचे उत्तम कीर्तन संपन्न झाले. त्यांनीही अधिक माहिती दिली आहे.
प्रभो रामचंद्र भगवान की जय, शीतलदास महाराज की जय. या गिरवली गावामध्ये अनेक वर्षाची परंपरा या ठिकाणी शीतलदास महाराजांच्या मठामध्ये चालू आहे. रामप्रभूचा जन्मोत्सव मोठ्या आनंदामध्ये अनेक वर्षाच्या परंपरेपासून साजरा केला जातो. जगाची कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती असणारे रामप्रभू आज या ठिकाणी त्यांचा उत्सव मोठ्या आनंदानं समस्त ग्रामस्थ मंडळी, परिसरामधील सर्व भाविक भक्त मोठ्या शुद्ध अंतकरणाने आणि उत्साहपूर्वक अंतकरणामध्ये साजरा करतात. या ठिकाणची परंपरेचा जर विचार केला तर अनेक वर्षाची या गावाला रामजन्म उत्सवाची परंपरा आहे. शीतलदास स्वामींच्या मठामध्ये गेल्या अनेक वर्षापासून हा उत्सव साजरा होतो.
विशेष म्हणजे दरवर्षी अतिशय सुरेख नियोजन गावकऱ्यांच्या पुढाकाराने करण्यात येते. यावर्षीही मोठ्या संख्येने भाविक भक्त सहभागी झाले होते. तसेच यावेळी प्रतापराव उर्फ शामराव आपेट यांनी अधिक माहिती दिली आहे.
स्वामी महाराज हे देवस्थान गिरवली गावचे ग्रामदैवत असून ज्वलंत जागृत देवस्थान आहे आणि 350 वर्षाची परंपरा असलेले शिवाजी महाराजाच्या काळातील हे महान तपस्वी संत महाराज महंत होऊन गेलेले आहेत आणि त्यांची जिवंत समाधी आहे. दरवर्षी रामनवमीला हा मोठा पाडवा ते नवमी असा कार्यक्रम सप्ताह असतो आणि नवमीला गुलाल उधळून प्रत्येक घरी दही धपाटं असं जेवण असतं. प्रत्येकाच्या घरी लेकी पाहुणे प्रत्येकाच्या घरी आलेले असतात. फार जुनी परंपरा आहे आणि हे पुढं चालत राहील आणि खूप चांगल्या पद्धतीनं गावकरी सेवा करीत असतात.
श्रीराम जन्मोत्सवाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे सासरी असणाऱ्या लेकी ह्या या दिवशी गिरवली गावात म्हणजेच माहेरी येतात व या कार्यक्रमाचा लाभ घेतात. त्याचबरोबर श्रीराम जन्मोत्सवाचा आनंद महिलासह नागरिकांनीही घेतला आहे.
यावेळी गावचे सरपंच तथा गावकरी मानकर यांनीही आनंद व्यक्त केला.
बऱ्याच वर्षापासूनची परंपरा आहे. मलाही कळत नाही, माझ्या वडिलाच्या बाद दोन पिढ्यापासून चालू आहे. तर आता हे तिसऱ्या पिढी, दोन मला कळतंय तेवढं मला सांगायलो मी. मला दोन पिढ्यापासून माहिती आहे, माझ्या आधीपासून पहिल्यापासून पण चालू आहे. आता पुढं मी चालू ठेवलं आहे अखंड नाम हा आता पुढे चालू ठेवणार आहे.
किती दिवसापासून या ठिकाणी कार्यक्रम असतात, काय काय कार्यक्रम असतात?
इथं रामनवमीच्या दिवशी कार्यक्रम असतात. पुन्हा रामनवमी रामजन्माचा कार्यक्रम महोत्सव मोठा असतो आणि ग्रामदेवताचं शीतलदास महाराजांची समाधी असल्यामुळं सर्व गावकरी, सर्व सार्वजनिक सगळी मंडळी इथं असतात.
या गिरवली गावात श्रीराम जन्मोत्सवानिमित्त जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. यावेळी विविध खेळण्यांचे दुकाने, अधिक मनोरंजनाचे पेढ्यांचे खाऊंचे दुकाने लावली जातात. तसेच युवक वर्गाचाही या महोत्सवाला हातभार लागत असतो. यावेळी युवा वर्गातील महेश आपेट यांनीही आनंद व्यक्त केला आहे, तसेच अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी आपेट महेश अरुणराव. आमच्या गिरवली गावामध्ये रामनवमी उत्साहाचा उत्साह मोठ्या उत्साहात आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी आम्हाला जास्त आनंद आहे, कारण अखंड हिंदूंचं जे स्वप्न होतं प्रभू श्रीरामाचं मंदिराचं, ते सत्यामध्ये उतरलेलं आहे, साकार झालेलं आहे. त्यामुळं दरवर्षीपेक्षा अतिउत्साहात आम्ही यावर्षी रामनवमी साजरी करत आहोत. आमच्या या सप्ताहाची सुरुवात गुढीपाडव्या दिवशी सुरू होते. सकाळी 6 ते 7 विष्णू सहस्त्र पारायण होतं. त्यानंतर 7 ते 10 ज्ञानेश्वरी होते. नंतर नाश्ता होतो. त्याच्यानंतर 10 ते 12 गाथा भजन होतं. नंतर दुपारचे पंगत राहते. त्यानंतर 3 ते 5 रामायण कथा होते. त्यानंतर लगेच 5 ते 6 हरिपाठ होतो. त्यानंतर लगेच रात्रीच्या पंगत होते. त्यानंतर 9 ते 11 कीर्तन, 11 ते 1 हरिजागर, 3 ते 6 काकडा अशी दिनचर्या आमच्या या सप्ताहाची चालू आहे.
अखंड हरिनाम सप्ताहामध्ये गावातील व इतर गावातील भजनी मंडळाचा मोठा सहभाग असल्याने श्रीराम जन्मोत्सव व अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहाने साजरा केला जात असल्याचे हरिभक्तपरायण वसंत महाराज पतंगे यांनीही अधिक माहिती देत अधिक सांगितले आहे.
गिरवली इथं आज रामनवमी उत्सव हा अनंत वर्षापासून म्हणजे खूप जुना आहे. ही संजीवन समाधी आहे. संजीवन समाधी म्हणजे ज्ञानेश्वर महाराजाच्या काळातली समाधी आहे ही आणि ही म्हणजे आमच्या गिरवलीचं कोर्ट आहे. इथं राम जन्मोत्सव हा अनंत काळापासून सुरू असला तरी या याच्यामध्ये मध्यंतरीचा काळ जरी कोरोनाचा असला तरी आम्ही ठराविकच अंतर म्हणजे राखून आणि ठराविक लोकांमध्ये त्यावेळेसुद्धा आम्ही रामनवमी उत्सव साजरा केला ते अखंडित आहे, म्हणजे कोरोनाच्या काळात सुद्धा तो बंद पडला नाही, असं एवढं मला सांगायचं आहे. यानंतर या उत्सवामध्ये आमच्या गावामध्ये लोक म्हणतात 12-18 जातीचे लोक, पण आमच्या गिरवली गावामध्ये 25 जातीचे लोक राहतात आणि त्या 25 जातीचे लोकंसुद्धा एकत्र करून बंधुभाव राखणं, समानता, बंधुता, एकता जी बघायचा कार्यक्रम आहे या रामनवमीच्या सप्त्यामध्ये आम्हाला मिळाला जातो. तो बघायला इथं तुम्हाला सर्वांना मिळतं आहे. या कधी कधी आमच्या बहिणी असतील, आमच्या लेकी असतील, आमच्या मुलं असतील, एखाद्या वेळेस दिवाळीला येण्याचं ते टाळतात, पण रामनवमीला मात्र ते येतात, आवर्जून येतात.
विशेष म्हणजे राजकीय नेत्यांनीही यावेळी दर्शनासाठी हजेरी लावली होती. पत्रकार, ज्येष्ठ नेते, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक यांचीही मोठी उपस्थिती होती. यावेळी नागरिकांनीही आनंद व्यक्त केला आहे.
आज रामनवमीच्या या शुभमुहूर्ती सर्व बाहेरगावून आलेल्या भक्तांचं व ग्रामवासियांचं स्वागत. आम्ही हार्दिक शुभेच्छा पण देतो रामनवमीच्या सर्वांना. हे 300-350-400 वर्षांची परंपरा आहे. बाहेरगावून सर्व भक्त गावातून जे गाव सोडून गेलेले असतात ते एक या निमित्तानं या भेटीसाठी येतात. यांच्यासाठी खूप आनंदाचा पर्व आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या नंतर उद्या भंडारा आणि पालखीच्या नंतर सांगता होते. तर अशा या <clears throat> एकदम चांगल्या सणाच्या सर्व भक्तांना, गावावासियांना हार्दिक शुभेच्छा.
विशेष म्हणजे यावेळी मोठी गर्दी झाली होती. त्याचबरोबर या ठिकाणी गूळ साखर वाटण्याची परंपरा आजही परंपरेनुसार सुरू आहे. त्याचबरोबर यावेळी भाविक भक्तांनी रांगेनेही दर्शन घेतले. ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनीही रांगेने दर्शन घेतले. तसेच यावेळी उपस्थित असलेले सरपंच यांनीही अधिक माहिती दिली आहे.
या रामनवमीच्या सणानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. गावचा प्रमुख असल्यामुळे सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो आणि ह्या परंपरेला जोडून सर्व गावकरी एकत्र मिळून जे अहोरात्र मेहनत घेतात त्याचंच हे आज फळ दिसतं. हे सर्व जे पब्लिक आहे ते त्यांचंच फळ आहे.
दरवर्षी अतिशय उत्तम नियोजनामुळे श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होतो. यावर्षीही महाराष्ट्रासह आदी ठिकाणाहून भाविक भक्तांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यांसाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.